आणि पुढे माहीम मतदारसंघातून एक महत्वाची बातमी आहे, कारण माहीममध्ये भाजपला मोठा धक्का बसला आहे. मुंबई भाजपचे सचिव सचिन शिंदे यांनी ठाकरे गटात प्रवेश केलाय.
आता उद्याच्या निकालाची उत्सुकता लागली असून काल जो बॉम्ब फुटला तो चार दिवस आधी फुटायला हवा होता, असं विधान उद्धव ठाकरेंनी अदानींवरील आरोपांवर केलेलं आहे.
सर्वांना उत्सुकता उद्याची आहे, पण उद्याची वाट बघताना आज सुद्धा तेवढाच महत्वाचा असतो. आणि आज सचिनजी तुम्ही तुमच्या सर्व जीवाभावाच्या कार्यकर्त्यांसह शिवसेनेमध्ये प्रवेश करतात, तुमचं मी स्वागत करतो. आणि जी एक तुम्ही व्यथा मांडलीत की तुमच्याबाबत अन्याय पण नाही झाला पण न्याय पण मिळाला नाही, मी तुम्हाला शब्द देतो की तुम्हाला पश्चाताप होणार नाही. रुखरुख म्हणण्यापेक्षा काल जो बॉम्ब फुटला तो चार दिवस आधी फुटला असता तर त्याचा स्फोट मोठा झाला असता. एकोणीस तारखेला एक बॉम्ब फुटलेलाच आहे आणि हा नोटांचा बॉम्ब जो काही, जरा थांब रे जरा, नोटांचा बॉम्ब जो काही वसई विरारला फुटला तो सुद्धा लोकांनी पाहिलेला आहे. कालचा बॉम्ब फुटलाय त्यांनी तर संपूर्ण देश नव्हे तर जग हादरलं की एवढ्या मोठ्या प्रमाणावर या घोटाळा कसा काय होऊ शकतो. आता या घोटाळ्याबाजांचं काय करणार हा प्रश्न केंद्र सरकारला विचारला पाहिजे.